वसंत देसाई स्टेडियम येथून चित्रपट अभिनेत्री केतकी माटेगावकर सहभागात पहिली फिट अकोला मॅरेथॉन उत्साहात. अकोलेकरांचा प्रचंड उत्साह, प्रतिसाद, तरुणाईचा जल्लोष अशा वातावरणात पहिली फिट अकोला मॅरेथॉन आज दिनांक 10 मार्च 2024 रोजी पार पडली. जिल्हा प्रशासनाकडून लोकसहभागातून आयोजित या मॅरेथॉनमध्ये सुमारे 3000 धावपटूंनी सहभाग घेतला. महिला धावपटूंची संख्या लक्षणीय होती. वसंत देसाई स्टेडियम येथून मॅरेथॉनची सुरुवात झाली. प्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेत्री केतकी माटेगावकर, जिल्हाधिकारी अजित कुंभार, रेस डायरेक्टर डॉक्टर राजेंद्र कुमार सोनोने यांनी हिरवी झेंडी दाखवून मॅरेथॉनचा शुभारंभ केला. जिल्हा क्रीडा अधिकारी सतीश भट, जसनागरा पब्लिक स्कूलचे समरजित सिंग नागरा, संचालक अमृता नागरा, जिल्हा अग्रणी बँकेचे नयन सिन्हा, स्टेट बँकेच्या मंजुषा कुलकर्णी आदी यावेळी उपस्थित होते. वसंत देसाई स्टेडियम येथून दुर्गा चौक, नेहरू पार्क चौक, संत तुकाराम चौक, अशोक वाटिका मार्गे पुन्हा वसंत देसाई क्रीडांगण असा स्पर्धेचा मार्ग होता. शहरात प्रथमच आयोजित झालेल्या या 21 किलोमीटर लांबीच्या हाफ मॅरेथॉनला अकोलेकरांनी भरघोस प्रतिसाद दिला. स्पर्धा 21 किलोमीटर, 10 किलोमीटर व 5 किलोमीटर या तीन प्रकारात झाली. पहाटे 4 पासूनच स्पर्धक गोळा व्हायला सुरुवात झाली होती. 5:30ला प्रारंभ झाला. तरुणाईचा उत्साह ओसंडून वाहत होता. वरिष्ठ व ज्येष्ठही स्पर्धेत अग्रेसर होते. विद्यार्थिनी व महिलांची संख्याही लक्षणीय होती. दिव्यांग तरुणही सहभागी झाले होते. नुकतीच शस्त्रक्रिया झालेल्या एका विद्यार्थिनीने सहभाग घेतला. बहुतेक सहभागींनी आपले नियोजन धाव पूर्ण केली. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. पेसर शाश्वत कदम, राजेश निस्ताने, नेपाळहून आलेले शेर थारू, अमरेश कुमार नाईक, केनियाहून आलेले ईसाई यांचा सत्कार करण्यात आला. स्पर्धेसाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांना गौरविण्यात आले.